नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. शिवसेना नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी कार्ला येथील श्री एकवीरा देवीचं दर्शन घेतलंय. दर्यावरचे शूरवीर तुझ्या पायाचे चाकर, तच कृपा तरी त्यासी त्यांना एकची आधार असं शिवसेना संघर्षांचे वर्णन करून देवीला साकडं घातलंय आणि शिवसेनेच्या शूर सैनिकांना आशीर्वाद दे अशी प्रार्थना केली आहे. यावेळी डॉक्टर गोरे यांनी देवीची विधिवत पूजा आरती करत देवीला महावस्त्र अर्पण केलंय. श्री एकवीरा आईने जनतेला कर्तव्य पूर्ण करण्यासाठी शक्ती, उत्तम आरोग्य, सौख्य आणि यश द्यावं असा आशीर्वाद मागितलाय. तसेच राज्यातील महिला, युवक, शेतकरी, कष्टकऱ्यांच्या कल्याणाकरिता राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकार राज्यात पुन्हा येऊ दे अशी देवीचरणी प्रार्थना केली आहे. याप्रसंगी अनिल पडवळ, भाऊसाहेब माने, मारुती बोरकर, संतोष देवकर, विनोद देवकर आणि इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.